नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं भरपूर मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण एक पारंपरिक आणि खूपच पौष्टिक असा महाराष्ट्रीयन नाश्ता पाहणार आहोत, तो म्हणजे खमंग थालीपीठ. हे थालीपीठ बनवायला सोपं आणि चवीला एकदम जबरदस्त आहे. चला तर मग बघूया हे थालीपीठ बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे आणि आपण काय काय इन्ग्रेडियंट्स टाकलेले आहे. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण इकडे घेतलेले आहेत 2 चमचे अंबारी मसाला. हा आहे कांदा आणि लसणाचा मसाला घेतलेला आहे. त्याच्यानंतर मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. 2 चमचे आपण 2 ते 3 चमचे आपण तेल घेतलेलं आहे. कांदा घेतलेला आहे एक चिरून. त्याचनंतर आपण घेतलेले आहे जिरे 1 चम्मच. त्याच्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे भरभरून आणि हळद घेतलेली आहे 1 चमचा. आणि इकडे आपल्याला दिसत आहे आपलं भाजणीचं थालीपीठाचं पीठ आहे. हे आपण घरीच बनवलेलं आहे आणि हे पीठ आम्ही कसं बनवलेले आहे आणि कोणकोणते कडधान्य किती प्रमाणात टाकलेले आहेत ते सर्व मी तुम्हाला या व्हिडिओच्या स्क्रीनमध्ये तुम्हाला दाखवणार आहेत. तर त्याचं प्रत्येकी अमाऊंट किती किती आपण क्वांटिटी घेतलेली आहे आणि ते कसं बनवलेलं आहे ते सर्व आम्ही ह्याच्यामध्ये दाखवणार आहे. तर आपण हे घरी बनवलेलं आहे पीठ आणि त्याच्यामध्ये आपण सुरुवात करूया पहिली. हे आपल्याकडे अजवाईन आहे, तर अजवाईन आपण त्याच्यामध्ये सर्वप्रथम टाकून घेणार आहोत. तर अजवाईन आपण चांगली मिक्स करून घ्यायची. तर कोणाकोणाला इकडे आपल्याकडे थालीपीठ आवडतं त्यांनी जरूर कमेंट करायला विसरू नका. तर हे आपण अजवाईन ॲड केलेली आहे ह्याच्यामध्ये पिठामध्ये. त्याच्यानंतर ॲड केलेलं आहे मीठ चवीनुसार ते पण. आणि भरपूरच सोपी डिश आहे, भरपूर लवकरात लवकर होणारी डिश आहे आणि नाश्त्यासाठी तर एकदम चांगलं ऑप्शन आहे. ह्याच्यानंतर आपण घेतलेलं आहे 1 चम्मच हळद आणि 1 कांदा चॉप केलेला. तर हे आता आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, ह्याचं पीठ मळून घ्यायचं आहे चांगलं थालीपीठाचं. आणि भरपूरच सोपी, मी जसं म्हटलं भरपूर सोपी रेसिपी आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी एकदम मस्त ऑप्शन आहे. जर सकाळी तुम्ही डब्याला पण देऊ शकता. सकाळी सकाळी जे मुलं किंवा ऑफिसला जाणारे लवकर लवकर ऑफिसला जाणारे लोकं असतील, म्हणजे अर्ली मॉर्निंग्ज असतात, लाईक 6:30 7 o'clock अशा काही शिफ्ट्स असतात, शाळा असतात सकाळच्या, तर त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. कारण की हे आपल्याला काय करायचं आहे, एकदाच आपण हे थालीपीठाचं पीठ बनवून ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही केव्हाही हे इन्ग्रेडियंट ॲड करून थालीपीठ बनवू शकता. आता त्याच्याबरोबर आपण टाकलेली कोथिंबीर, कोथिंबीर भरभरून टाकायची आणि त्याच्यानंतर हा अंबारी मसाला घेतलेला आहे फॉर अ चेंज. आपण हिरव्या मिरच्या टाकतो पण आपण आता अंबारी मसाला टाकलेला आहे, जो आहे कांदा लसणाचा मसाला. त्याने एकदम असा मस्त असा झणझणीत टेस्ट येणार आहे. आता आपल्याला चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे थालीपीठाचं. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी ॲड केलेलं आहे.
हे चांगलं आपल्याला चांगल्यापैकी मळून घ्यायचं. आपल्याला अजून थोडंसं पाणी ॲड करायचं आहे याच्यामध्ये. आणि इन बिटवीन मला एकच बोलायचं आहे की जरूर Mumbaikar Aai channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे जे फीडबॅक्स असतात, तुम्ही जेव्हा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करता आणि जेव्हा ते ग्रो होताना दिसतं तेव्हा भरपूर आनंद होतो, एक मोटिवेशन भेटतं. आपण भरपूर मेहनत करून ही व्हिडिओज बनवतो आणि वेळेत वेळ काढून पण आपण हा व्हिडिओ बनवतो, तर भरपूर एफर्ट्स असतात ह्या गोष्टींसाठी. तर जरूर एक मोटिवेशनसाठी म्हणजे तुमचा सपोर्ट भरपूर महत्त्वाचा आहे. आणि जे आपल्या चॅनलला ऑलरेडी सबस्क्राईब्ड आहे आणि जे बघत आहेत व्हिडिओज त्यांचे मी अत्यंत आभारी आहेत. आणि हे बघा, हे आपलं चांगलं पीठ मळून झालेलं आहे. तर असंच बोलू इच्छितो की मी जरूर Mumbaikar Aai चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचे कोणी रिलेटिव्ज असतील, सोशल मीडिया हँडल असेल तुमचं कोणाचं, लाईक व्हॉट्सअप असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, त्याच्यावरती पण हा व्हिडिओ शेअर करत जा, त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओची रीच वाढेल. आणि प्लीज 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 हा व्हिडिओ पूर्ण बघत जा, कारण की जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघता त्यामुळे आपला ऑब्व्हियसली रीच वाढते व्हिडिओची आणि व्हिडिओ स्प्रेड व्हायला मदत होते. तर हे आपण ह्याच्या अशा पोळ्या बनवून घ्यायच्या. पोळ्या ॲज इन लाईक की आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. आता ह्याची एक पद्धत असते की आपण एक मसलिनचा क्लॉथ घ्यायचा आहे, जो आपला कॉटनचा स्वच्छ कपडा असतो, आणि तो फक्त ओला करून तव्यावरती हे घ्यायचं, अंथरून घ्यायचं तव्यावरती. हे बघा, हे असं, आणि त्याच्यावरती आपलं हे पीठ टाकायचं आहे. थालीपीठाचं पीठ आपण ॲड केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 5 होल करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये तेल ॲड करायचं आहे. हे आपण बनवलेलं आहे असं तुम्ही बघू शकता. जास्त काही अशी काय बोलतात ना, डिफिकल्ट डिश नाही आहे ही, आणि खाण्यासाठी भरपूर पौष्टिक डिश आहे. हे बघा, हे आपण असं पलटी करून घेतलेलं आहे आणि पटापट होणारी रेसिपी आहे. तर ज्या महिला, ज्या गृहिणी कामाला जाणाऱ्या असतील त्यांच्यासाठी एकदम असतात ना की एकदम सोने पे सुहागा डिश आहे. म्हणजे कशी मुलांना, त्यांच्या फॅमिली मेंबर्समधले जे कोणी असेल कामावरती जाणार आहे त्यांना ही डिश ते देऊ शकतात. हे बघा, हे आपण असं प्लेटिंग करून घेतलेलं आहे. काहीच वेळ लागलेला नाही आहे, फक्त 5 ते 10 मिनिटात होणारी डिश आहे. आणि तुम्ही दहीबरोबर, केचपबरोबर, हिरव्या मिरचीच्या चटणीबरोबर, कशाबरोबर पण, ठेच्याबरोबर पण सर्व करू शकता. मस्त अशी डिश आहे, तुम्ही जरूर करून बघा. तो कांद्याचा टेस्ट, त्या कोथिंबीरचा टेस्ट एकदम मस्त असं तोडलं ना, असं कडक असतं ते, आणि क्रंच तुम्ही हे खाऊ शकतात. दह्याबरोबर पण खाऊ शकतात, चटणीबरोबर पण खाऊ शकतात. तर मला तर फार भूक लागलेली आहे, आता तुमची काय परिस्थिती आहे मला माहिती नाही, पण जरूर तुम्ही ही डिश करून बघा, हीच माझ्या आग्रहाची विनंती आहे. आणि Mumbaikar Aai चॅनलच्या या व्हिडिओला please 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 humble request you all, support करा, व्हिडिओ बघा, तुमचं फीडबॅक शेअर करा. आणि येस, आणि एवढंच बोलू इच्छितो. आणि आता भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या. Take care and bye bye.